माय माऊली नमस्कार. विविध कथासार ग्रंथमधून, महान ग्रंथ तुकाराम गाथामधून तुकारामाचे पंढरिनाथास पत्र हा आनंद अनुभवण्यासाठीच हे अभंग, त्याचा भावार्थ 19 ते 21 अभंग आपल्यासमोर अभिवाचनातून ठेवत आहे. जे जे आनंददायी ते अवघे तुकारामाचे होय. चला तर सुरुवात करूया अभंगाला. अभंग 19. तुझ्या धनाची देती घेती मापे करविताना 28 युगात कधीच शिनला नाहीस. न बैससी खाली सम उभाची पाऊली, ऐसे झाले बहुत दिस झाली उगे 28. नाही भागशीन अरानुको एक क्षण, तुका म्हणे किती मापे केली देती घेती. अगा विठ्ठला, आपल्या धनाची तू अशी किती माणूस म्हणून मापे केलीस. मोजणाऱ्यांनी मोजले, अजूनही मोजतच आहे. याकडे तू दोन्ही चरण सम ठेवून विटेवर उभाच राहून पाहतो आहे. क्षणभरही खाली बसत नाही. देती घेती मापे करविण्यात क्षणभराचाही खंड पडला नाही. तुला काही क्षीण थकवा म्हणून आला नाही. बाबा रे, तुला धनाची एवढी हाव लागली म्हणून तर तुला या लेकरास निरोप पाठविण्याविषयी उदासीनता आली नाही ना. अभंग 20. आम्हा लेकरांसाठी निरोपाचे चार शब्दही खर्ची न घालशील तर तुझे वाटोळे होईल. हा लेकराचा तू शाप घेशील. जोडी कोणासाठी एवढी करीत ओसी आटी, जरी हे आम्हा नाही सुख, रडो पोरे पोटी भूक. करोणी जतन कोणा देशील हे धन, आमाचे तळमळे तुझे होईल वाटोळे. घेशील हा शाप माझा होऊन या बाप, तुका म्हणे उरी आता न ठेवी यावरी. वा विठ्ठला रे, धनाची एवढी जोडाजोडी कोणासाठी करतोय रे? हे धन आम्हा लेकराच्या काही कामाचे नाही रे. बरे, धन तुझ्याही काही कामाचे नाही. शेवटी तुलाही गुणातीतून आपले एके ठाई जाणे आहे, तेव्हा हे सारे नष्ट होणार ना. मग क्षणाचाही प्रतिबिंब न करता या धनाची देती घेती मापे करतोस, एवढा आटापिटा करतोस, ते कोणासाठी बरे? एवढे राशीच्या राशी धन जतन करून तू शेवटी ती कोणास देणार आहे? आम्हा लेकरांना त्याच्याशी काहीच काम नाही. आम्हास तर फक्त तुझ्या भेटीची भूक. पोटीच्या या भुकेने आम्ही पोरे रडतो आहे. तुझ्या भेटीचेही सुख जर आम्हास लाभत नाही तर तुझ्या एवढ्या आटापिट्याचा काय लाभ ना तुला ना आम्हा पोरांना. बाबा रे, तुझ्या भेटीसाठीच्या आमच्या ह्या तळमळीने तुझे वाटोळे होईल. तू गुणातीत होऊन त्या गुणरहित एके ठाई जाऊन राहशील. तुझ्या धनासाठी एवढा आटापिटा करतो आहे, त्यातील एक रुपाही तेथे तुझं सोबत येणार नाही. तुझे अगदी वाटोळे होईल. हा आम्हा लेकरांचा तू शाप घेशील.
तू सगुण होऊन येथे आलास, आम्हा लेकरांचा बाप झालास, आम्हास भेटीनं येऊन आम्हास निरोपाचे फुकाचे चार शब्दही खर्ची न घालून तू आम्हा लेकराचा असा शाप घेशील. अगा विठ्ठला रे, मायबापा शाप देण्याची ही हौस सुद्धा पूर्ण करून घेऊ. तू आम्हास निरोपाचे चार शब्दही खर्ची घालत नाहीस, त्यावर आता ही हौस सुद्धा मणी ठेवणार नाही. अभंग 21. सगुण मायबापाने भेट दिली नाही तर सगुणाच्या भक्तांना निर्गुणाचा मार्ग शिकवेन. करुणीचा हाडी अवघी बुडवीन जोडी, जरी तू होऊनी उदास माझी बुडवीसी आस. येथे न करीत काम मुखे गिने घे तुझे नाम, तुका म्हणे कुळ तुझे बुडवीन समूळ. बा विठ्ठला रे, जर तू माझा विषय असा उदासीन होशील, तुझ्या भेटीची तुझ्या निरोपाच्या चार शब्दांची माझी आस अशीच बुडवशील तर मी तुझ्या अवघ्या भक्तांजवळ तुझी चाडी करीन. तू सगुण होऊन जो लाभ करून घेतलास तो अवघाच बुडवून टाकीन. तू सगुण झालास, भोवती भक्तांचे मेळे जमलेस, त्यांना मोक्षाची आस लावलीस, त्यांना आपल्या नादी लावलेस. त्या अवघ्या भक्तांना सांगेन, तुझी लावालावी करीन. अरे हा तर तोच आपल्या एके ठाईचा एक असा निर्गुण निराकार आहे असे साऱ्या भक्तांना सांगेन. त्यांना सगुणाची भक्ती करण्याऐवजी सरळ सरळ निर्गुणाचे ठाई जाण्याचे प्रयास करण्यास सांगेन. तुझ सगुणाचे सारे लाभ बुडवून टाकेन. बा विठ्ठला रे, तू आम्हा लेकराच्या भेटीची निरोपाच्या चार शब्दाची आस पुरविली नाहीस तर हे लेकरू तुझे असे काही काम करणार नाही, तुझी भक्ती करणार नाही, तुझी आळवणी करणार नाही, तुझी करुणा भागणार नाही, तुझे नामही मुखाने घेणार नाही. तुझी सगुण भक्ती सोडून त्या एके ठाईच्या एकतत्वाच्या लाभासाठीच नाना प्रयास करू लागेन. असाच मार्ग साऱ्या सगुणाच्या भक्तास सांगून त्यांना तुझ्या भक्तीपासून परावृत्त करीन. तू भेटी देत नाहीस तर साऱ्या सगुण भक्तांना निर्गुणाकडे वळवीन. तुझ सगुणाचे कुळच बुडवून टाकीन, अगदी समूळ नष्ट करून टाकील. जर श्रवण केले असेल तर अभिवाचनातून ज्ञानदेव सोपानदेव निवृत्ती मुक्ताबाई एकनाथ नामदेव लिहायला विसरू नका बरं का.